नांदेड जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. अर्धापूर तालुक्यात वादळी वारा व पावसामुळे पपईची बाग उद्ध्वस्त. अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव शिवारातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. उद्ध्वस्त झालेली पपईची बाग पाहून शेतकऱ्याला अश्रू अनावर. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड जिल्ह्याला मागील 3 दिवसापासून वादळी वारा, पाऊस आणि गारपीटने अक्षरशः झोडपून काढले आहे. आज तिसऱ्या दिवशी देखील नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात जोरदार वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. केळी, टरबूज, फळ बागायतीचे आणि पपईची बागसुद्धा उद्ध्वस्त झाली आहे. यामध्ये आंबेगाव येथील शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. संतापलेल्या शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. या संदर्भात आज रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान आंबेगाव शिवारात शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरच्या या नुकसानीबद्दल प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत आंबेगाव येथील दोन्ही शेतकरी.
नागोराव मुसळे, आंबेगाव, आंबेगावचा शेतकरी. आमच्या प्लॉटमध्ये 500 झाड मोडले. कमस कम एका एका झाडाला एक एक क्विंटल माल होता. टमाटर गेले, हळद भिजली, केळीचे झाडं मोडले, पपईची अतिनस नुकसान झाली.
तुमची काय मागणी राहणार आता?
आता मागणी काय, भरपाई द्यावं असं सरकारनं. आता काय काय होतं ते गेलं.
आता पपईच्या अंदाजे किती नुकसान झालं असेल?
पपईचा अंदाजे 70-80 हजार नुकसान झाली आजच्या घडीला.
काय काय नुकसान झाले पिकाचं पावसानं?
मी आंबेगाव येथील शेतकरी नागेश डोंगरे. संध्याकाळी 5:30च्या दरम्यान वाऱ्या वादनासह तुफान पाऊस आला. त्यामध्ये आमची 100 क्विंटलच्या आसपास हळद वाळत आलेली हळद भिजली. प्रचंड असं नुकसान झालं. शेतीसाठी गड्यांसाठी ठेवलं एक घर होतं, त्याचं बी भिंत पडली आहे. केळीचं बी तुफान नुकसान झालं. किमान 100-500 झाडं आडवे झाले आहेत. उभे असे पीक आलेले झाडाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित याचे पंचनामे करून आम्हाला मदत जाहीर करावी ही आमची विनंती आहे. केळीच्या झाडांचे झालेले तुफान नुकसान, एकही झाडाला केळीचं पान असं नीट राहिलंच नाही आहे. आता केळी आलेली झाडाची केळी आता आता राहिलेला उन्हाळा कशी टिकल आमची केळी, असं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तरी याचे त्वरित पंचनामे करावे ही विनंती आहे.